कुठून आलाय हा पॉझिटिव्ह अप्रोच, कसा काय?
ते कारण ती रियालिटी आहे आणि ते अनुभवातूनच कळलं.
रियालिटी आहे. हां.
मी तुला एक सांगतो, एक खूप ख्यातनाम दिग्दर्शक आपल्याकडचे, बरोबर, मी आता असं सांगणार की ते कळणार नाही कोणाला कोण ते वगैरे.
ख खरंय. हां. हं.
खूप हे पंधरा वर्षांपूर्वीच वगैरे मी सांगतोय हा. एका नाटकासाठी मला विचारलं. ते खूप भारी नाटक होतं, खूप भारी नाटक होतं, जेन्युइनली व्यावसायिक नाटक.
हं.
आणि त्या काळाच्या हिशोबाने मला पैसे पण खूप चांगले देत होते.
हं.
हे बघा, मी म्हटलं, सकाळी फोन आला की पुढच्या पाच दिवसात आपल्याला तालमी सुरू करायची आहे.
हं.
तू आणि अमुक अमुक नट, खूप मोठं नाव, हा, या दोघांचंच नाटक आहे. तेव्हा मग मी इयत्ता अकरावीत वगैरे असेन, मला असं वाटलं झालं करिअरला सुरुवात, आता शिक्षण बिक्षण फाट्यावर, करिअर आता सुरू उद्यापासून माझं, असं मला वाटलं. मी म्हणलं फक्त सर मला आजचा दिवस मिळेल. तेव्हा तुम्ही खूप असं बुजरा बोलला. मी म्हणलं सर आजचा दिवस मला मिळेल का फक्त, मध्ये माझी परीक्षा आहे आणि माझे एक दोन प्रोजेक्टचे सबमिशन्स आहेत, तर तुम्ही जी विंडो म्हणते मी काढतो, फक्त मला ते ऍडजस्ट करायला वेळ द्या. कधीपर्यंत कळवशील? हे सकाळी चालले. दुपारी मला एक दोन तासात फोन, म्हणलं नाही मला एक संध्याकाळपर्यंत वेळ द्या, मी सात वाजेपर्यंत रात्री फोन करतो तुम्हाला. आणि ना काय झालं, मी खरंच I was ready with the adjustment. मी तयार होतो नाटक करायला, मी परीक्षा ऍडजस्ट केल्या होत्या. ओके, you know हो, इंटरनल एक्झाम्स मी कॉलेजच्या ऍडजस्ट केलेल्या होत्या.
परीक्षा ॲडजस्ट केलेल्या. ओ ओके.
ओके, मी त्यांना म्हटलं की मी सातपर्यंत फोन करतो. आणि नेमकं काय झालं, पुण्यात डॉन स्टुडिओजला डबिंग लागलं माझं.
हं.
हम्म. तेव्हा मी असे कार्टूनची व्हॉइस ओव्हर्स वगैरे करायचो.
हं, हं, हं.
तर आणि कधी कधी सेशन लांबतं ना, तर ते सेशन एक साडेसहा पर्यंत होतं, ते एक सव्वा सात पर्यंत चाललं आणि संपलं.
हं.
आणि म्हणलं अरे सव्वा सात झाले, मी सात पर्यंत कळवणार होतो. मी त्यांना फोन केला की साडेसात वाजता, म्हटलं सर केलंय ऍडजस्ट, मी आहे. बाळा क्षितीश उशीर केलास.
What?
मी म्हणलं म्हणजे सर मी दुपारी नकोच म्हणलं ना, सात पर्यंत सांगतो. मग किती वाजले? म्हणलं साडेसात झालेत. हो, टेक्निकली माझ्याकडून उशीर झालाय, पण अर्ध्या तासात नाही वर आलंय प्रकरण. ते म्हणले हो मी सातपर्यंत वाट पाहिली तुझ्याची, आत्ता दहा मिनिटापूर्वी मी एका दुसऱ्या नटाला फायनल केलं. म्हटलं ठीक आहे, चांगलं नाटक, चांगल्या कलाकारांबरोबर चांगले पैसे, हे माझ्या अर्ध्या तासाचं हो, पण मला हे इररॅशनल वाटतं, मला हे इररॅशनल वाटतं. हो चूक माझी आहे technically
Half an hour buffer तर कोणी पण पकडतं.
भाई, हाफ अन आवर बफर यार, आयडियली मी दुसऱ्या दिवशी कळवलं असतं तरी प्रॉब्लेम नसायला पाहिजे होता, पण अर्ध्या तासात हे झालं.
का? करेक्ट.
त्या अनुभवानंतर माझ्या लक्षात आलं ओके दुनियादारी अशी आहे. आणि त्यानंतर असे खूपदा अनुभव आले की अरे क्षितीश सॉरी वाले,
हं.
तू विचार करतोस या गोष्टींवर? कारण एकदा अनुभव आला, दोनदा आला, मग तिसऱ्यांदा एक विचार येतो, की हे माझ्यासोबतच होत आहे का हे सगळ्यांसोबत होत असेल? किंवा असं होतं ना, की मीच का यार? म्हणजे माझ्या बाबतीतच का होतंय? सो विचार कधी केलास तू, करतोस आत्ता पण? नाही.
सगळ्यांच्या बाबतीत हे घडतं आणि हे असंच घडतं.
या.
एक नट, एक म्हणजे खरंच एक नट त्यांनी याच्यावर कमेंट करावी खाली, ज्याने म्हणून मी कधी रिजेक्शन फेस नाही केलं, कधी मला गाजरं नाही दाखवली गेली, असं एका नटाने लिहावं, मी म्हणेन मानला तुला भाई.
हं. फेस नाही केलंय.
<laughs> मग आता काय म्हणू दुसरं, असं कोणीच नाही. तू सांग, मग कोणीच या जगात नाही असं.
नाही, नाही. जगात नाहीये.
आता तू सांग, तुझं आपली इंडस्ट्री एकच आहे, तुझं डिपार्टमेंट वेगळं असलं तरी मग एंटरटेनमेंट मध्ये येतो आपण सगळे, तर तू कधी खस्ता नाही खाल्ल्यास?
याह! याह. दोनदा मोठ्या.
काय it doesn't it doesn't prove anything की तुझी कपॅसिटी नाही आहे काय, असं काहीच नाही.
याह. yeah. हं, हं, हं.
It just happens, people are like this.
Okay. <chuckles>
याच्यातनं एवढंच शिकू शकतो की मी असं कधी कोणाला करणार नाही.
हं.
माझ्याकडनं कधी मी आता नाटक बसवताना वगैरे असं झालं असेल की कोणाला तरी विचारलंय, पण आता झालं एकदा असं झालं होतं, मी एका नटीला एका नाटकासाठी विचारलं आणि नंतर पुढच्या तीन चार दिवसात त्याच्यावर काम करताना माझं असं कन्व्हिक्शन गेलं की अरे यार मला वाटत नाही या व्यक्तीबरोबर करावं हे काम.
हं.
तर मी तिला लेजिट भेटलो चहा प्यायला आणि तिला हे कारण सांगितलं की अरे हे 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 वाटतंय, तर तुला काय वाटतंय तू मला सांग, तुला जर वाटत असेल तरी की तुझं हे करायची तयारी आहे तर let's go with it.
हं, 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 हं.
ते म्हणले नाही तुझं म्हणणं पटतंय मला, फेअर इनफ. इतकं स्मूथ कन्व्हर्सेशन आहे ते. पण हे बोलायला खूप कमी लोक येतात, खूप कमी लोक येतात.